हो, म्हणून साधू संतांचं चरित्र नुसतं ऐकायचं नाही महाराज, त्याच्यात आम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळतात, खूप गोष्टी शिकायला मिळतात. साधू संतांचं एक वाक्य जरी आमच्या कानावरती आलं ना आणि ते आमच्या स्थिर झालं तरी महाराज आमच्या जीवनाचा कायापालट होऊ शकतो. म्हणून महाराज जे तुकोबरायांना वाटतं, ज्ञानोबरायांना वाटतं, अथांग ज्ञान आहे महाराज जीवनामध्ये, त्या ज्ञानाचा मायबाप हो आपलंसं करण्याचा प्रयत्न करा, ज्ञानी बना, कारण ज्ञानी व्यक्ती समाजामध्ये कधीही वाया जात नाही. एक वेळ कष्ट कमी असू द्या परंतु बुद्धी मात्र तेज असू द्या, कारण हे विचार, हे क्षणाक्षणाला केलेले विचारच तुम्हाला भवसागर पार करून जातील. म्हणून महाराज तुकोबाराय सुद्धा सांगतात, रात्रंदिवस विचार करा, विचार करा हा भवसागर पार कसा करून जाता येईल, ईश्वर प्राप्ती कशी होईल. हे संसार आम्ही करत राहिलो परंतु रात्रंदिवस आमच्या डोक्यात एकच विचार, माझ्या पोराचं कसं होईल, माझ्या पोरांच्या ऍडमिशनचं कसं होईल, माझ्या आई वडिलाचं कसं होईल, माझ्या जमिनीचं कसं होईल, लग्न झालंय पुढे जगायचं कसं, प्रपंच करायचा कसा, रात्रंदिवस आमच्या डोक्यात फक्त हेच विचार चाललेत. आम्ही जर हाच विचार केला तर महाराज आमच्या खऱ्या जीवनाची आम्हाला ओळख कधी होणार?
नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे,
नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे.
करा विचार करा उठाउठी,
करा विचार करा उठा उठी.
नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे,
नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबाचे.
नामधरा कंठी विठोबाचे आणि याचा क्षणाक्षणाला विचार करा महाराज, त्यावेळी आम्ही आयुष्य सुंदररित्या पार करू शकतो. म्हणून तुकोबरायांनी, ज्ञानोबरायांनी, सर्व साधू संतांनी आम्हाला जीवनाचा आदर्श घालून दिला. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, तुकोबरायांनी हे आयुष्य जगलं महाराज. आहे आयुष्य जगत असताना एक बोझा आम्ही आमच्या डोक्यावरती नसलेला बोझा महाराज मनाने तो बोझा आमच्या आयुष्यावरती आला. अहो विचार करा, मुलीचं लग्न होत नाही, लग्न होत नाही, वडिलाला मायबाप रात्रंदिवस टेन्शन असतं, परंतु त्या मुलाच्या त्या वडिलांच्या मुखामध्ये एकच वाक्य असतं, एकदा का माझ्या मुलीचं लग्न झालं की मी निवांत झालो बाबा. आता निवांत हा शब्द प्रत्येकाच्या मुखामध्ये असतो. मग मला सांगा, मुलीचं लग्न होईपर्यंत 20-25 किलोचा बोझा काय वडिलांच्या डोक्यावर ठेवला होता का महाराज? डोक्यावरती काही नाहीये.
बाहेरून दिसणारा हा निवांत बोजाडपणा आम्हाला काही नाही, परंतु आमच्या मनानं तो बोजा आमच्या अंतकरणामध्ये निर्माण झाला का मनुष्य स्ट्रेसमध्ये जातो, मनुष्य अस्वस्थ होतो. हे कसं करू म्हणून विचाराने विचाराने महाराज आमची मनस्थिती खराब होते. परिणाम असा होतो, 4 दिवस चांगले जगायचे, परंतु या विचाराने विचाराने टेन्शनने महाराज 2 दिवस मनुष्य आधीच खचून जातो. सांगण्याचं तात्पर्य असं, विचार इतके सुंदर ठेवा, मनाची परिस्थिती मनाची स्थिती माईबाप हो स्थिर ठेवा, आत्मविश्वास चांगला असावा. का? कारण हे विचार तुम्हाला पुढे घेऊन जातील. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं. तुकोबारायांना हे सर्व कळालं. मायेच्या पलीकडे गेल्यानंतर मला फक्त देव आपलासा राहतो. मग या देवाकरता आता आयुष्य जगायचंय, म्हणून आता आमचं आयुष्य होतं कसं, झालं कसं, नावानं आम्हाला नेऊन कुठं पोहोचवलं, याचा सुंदर भावार्थ सांगून जात असताना तुकोबाराय आजच्या अभंगाचं द्वितीय चरण सांगतात.
आता निश्चिंतीला पावला विसावा, आता निश्चिंतीला पावला विसावा, आता निश्चिंतीला पावला विसावा, आता निश्चिंतीला पावला विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
कुंडलिया धावा कृष्णाचिया, कुंडलिया धावा कृष्णाचिया.
कुंडलिया धावा तृष्णेची, कुंडलिया धावा तृष्णेची.
ओ आपण पावला विसावा, आपण पावला विसावा, आपण पावला विसावा, आपण पावला विसावा.
आता.